हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आज मला जायचं आहे एका लग्नाला आणि ते जवळपास आहे 30 किलोमीटर लांब. काहीतरी आवाज येतोय तिकडे, बघूया काय आवाज येतोय तो. इकडे बाजूच्या प्लॉटमध्ये हे झाड तोडतायत, त्याचा आवाज येत होता. आप्पा लग्नाला जायचं कसं? फॉर्च्युनर घेऊन जायचं का तुमची? हा, ऊन भरपूर आहे. किती वाजता जायचं? 11ला जाऊया. आणि मी इकडून बघतोय आणि इकडून आई आली आहे बाहेर.
माझा रुमाल, ते लादी पुसायचे कपडे पडले होते किती दिवस झाले, तर कोणी आलं नाही तिकडे. आणि आज मी जाऊन आणले तर ते बाप्पा आले. म्हणजे किती खोडीपणा बघ माझ्याबरोबर.
इकडे पडला होता ना खाली?
हो, इकडे पडला होता, मग मी जाऊन आणला. हा, मी किती वाट बघत होती कोणतरी जाईल तर मी मागून घेईल, पण नाही, कोण नाही गेलं.
आज मला जायचं आहे एका लग्नाला आणि ते आहे जवळपास 30-40 किलोमीटर लांब. आणि मला ते गाव तेवढं म्हणजे माहीत नाही आहे रस्ता, विचारत विचारत जावं लागेल किंवा मॅपवरती टाकून मग नंतर जावं लागेल. आणि माझ्यासोबत आहे आत्ता बघितलं तुम्ही आप्पा, आणि त्यांच्यासोबत मी जाणार आहे. आणि मी रोज ब्लॉग टाकत नाही आहे, कारण की डेली रुटीनचे जे कामं आहेत त्याच्यामध्ये बिझी असल्या कारणाने मला डेली ब्लॉग टाकायला जमत नाही आहेत. आणि लग्नाला जायच्या आधी मला जायचं आहे शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये आपण वोटिंग लिस्टमध्ये नाव लावलं होतं यशोदाचं, त्या शाळेतून फोन आलेला मला काल की तुमचं वोटिंगचं जे ID आहे ते ID आलेलं आहे, ते येऊन घेऊन जावा. तर वाजलेले आहेत 8, 8:15, 9 वाजेपर्यंत मला तिकडे जायचं आहे. तर मी आता फ्रेश होतो आणि नंतर आपण जाऊया शाळेमध्ये. आधी वोटर ID घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर जाऊया लग्नाला. चला, आणि आता मी झालो आहे फ्रेश आणि चला तर जाऊया शाळेमध्ये आणि यशोदाचे वोटिंग ID घेऊन येऊया. आणि मी केला आहे नानाला फोन, तर बहुतेक नाना पण येतील सोबत, नानासोबत जाऊयात. आणि आईने उघडले आहे दुकान. आई काय करते?
झाडू मारते.
ठीक आहे, मी येईपर्यंत झाडू बिडू मारून ठेवा मग व्यवस्थित. हां, सगळं व्यवस्थित मार झाडू.
तुम्ही फिरून या.
ठीक आहे.
वोटर IDचे जे लिस्ट आहे ती सगळी भेटलेली आहे आणि जे माझं नाव होतं ते अजून काही भेटलं नाही. आणि मला भेटलेलं आहे ते फक्त आपले जे शेजारी मित्र वगैरे आहेत त्यांचे भेटलेले आहेत, त्यांचे मी घेऊन चाललो आहे आणि त्यांना देऊया. आणि माझं कोणीतरी दुसऱ्याने घेऊन गेलं आहे, ते घरी आणून देतील. आणि नानाचं पण भेटलेलं आहे, रमाभाऊचं पण भेटलेलं आहे, फक्त माझंच नाही भेटलं. गुरुजीचं पण भेटलं, सरांचं पण भेटलं. <laughs> आणि लग्नासाठी गाडी निघालेली आहे आणि मी पण जाणार आहे माझ्या गाडीवरती. होय. <laughs> हा, चला येतो मागं मागं. आणि दुसरी वराडे मंडळी पण रेडी. आमचे नेते सचिन मेटे, पूर्वतयारी लग्नाची, राष्ट्रवादी काँग्रेसचे कट्टर नेते. आणि आता निघूयात लग्नाला. आपा पण आलेला आहे. चला आई, बाय बाय.
बाय.
रस्त्याने फक्त लग्नाच्याच गाड्यांची गर्दी दिसत आहे, फक्त लग्नाच्या गाड्या. आणि आम्ही पोचलो आहे लग्नाच्या ठिकाणी म्हणजेच मंडपामध्ये. आणि खूपच जास्त ऊन आहे. अजून वराडी मंडळी आली नाही आहे, थोड्याच वेळात वराडी मंडळी येतील, तोपर्यंत आपण वाट बघूयात.
थोडं थोडं इकडे सरकून घ्या. मधली लाल चटई जी आहे ती सोडून द्या. मधली लाल चटईवर जी बसलेले आहेत महिला, इकडे सरका थोडस. इकडे जागा भरपूर आहे, सरका इकडं. लाल चटई. भवतु सावधान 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 सावधान.
समीपी असे वागवादान करा पराग घटिका संपूर्ण
लग्न लावून झालेलं आहे आणि पहिली पंगत बसलेली आहे स्त्रियांची आणि सर्व पुरुष मंडळी आपल्या जेवणाच्या वेळेची वाट बघत आहेत. आणि आता आम्ही निघालो आहे परत लातूरला आपल्या घरी. ते समोर जे गाव दिसतं आहे त्या गावामध्ये होतं लग्न आणि ही आहे नदी. ह्या नदीमधून आम्ही रस्ता क्रॉस करून ह्या साईडला आलेलो आहे आणि जाताना पण याच साईडने जायचं होतं, पण आम्ही रस्ता चुकलो होतो आणि पलीकडून तिकडून असा म्हणजे दुसऱ्याच रस्त्याने आम्ही आलो येताना तिकडून, म्हणजे त्या साईडने विरुद्ध दिशेने. आणि आता परत जाताना इथून आता परत निघालेलो आहे. खूपच भयानक ऊन आहे मित्रांनो, जवळपास 40 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे सध्या. आणि आपल्या मंदिरावर चालू आहे सप्ताह.
आणि मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी आणि रस्त्याने भरपूर ऊन होतं, काय विचारूच नका. एवढं ऊन होतं की असे डोळे जळजळ करत होते. आल्या आल्या मी आधी फ्रेश झालो थंड पाण्यामध्ये आणि कपडे चेंज केले, थोडंसं 2 मिनटं रेस्ट घेतला आणि त्याच्यानंतर मी आता तुमच्याशी बोलतो आहे. आणि असल्या उन्हामध्ये जर तुम्ही बाहेर जात असाल तर नक्की डोक्याला रुमाल बांधा, डोळ्यावरती चष्मा घाला आणि जर का तुमच्याकडे हेल्मेट असेल तर नक्की हेल्मेट घाला, कारण की ऊन एवढं भयानक आहे की काही विचारू नका. खूपच खूपच जास्त ऊन आहे. असं जेवढा आपल्या अंगाचा भाग जेवढा ओपन आहे एवढं गरम लागत होतं ऊन की काय विचारू नका, भरपूर भरपूर ऊन. आणि आता आल्या आल्या मी बसलो आहे कूलरच्या समोर थंडगार. आणि हा आजचा ब्लॉग इथेच थांबूयात, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.